नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. आजचा विषय आपला अत्यंत महत्त्वाचा आहे. नमो नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता अजून आपल्याला मिळालेला नाही. <clears throat> तो केव्हापर्यंत मिळणार आहे त्याची संपूर्ण माहिती थोडक्यात जाणून घेण्याचा एक प्रयत्न आज करणार आहोत. तर आगामी निवडणुका चालू आहेत, आचारसंहिता चालू आहेत. आता आचारसंहिता संपल्याच्या नंतर आपले पंचायत समितीच्या पण निवडणुका घ्यायला 31 तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे निवडणूक आयोगाने. तर सध्या आपल्याला नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळण्यासाठी हा एवढा एक महिना, जानेवारीचा एक महिना ओलांडण्याची शक्यता आहे. कारण त्या शेतकरी सन्मान निधी योजनेसाठी जे लागणारा निधी असतो त्याची पण तरतूद केली नाही सध्या. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचा आठवा हप्ता मिळण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागू शकतो. त्याच्यासाठी आपले Organic mahiti यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.